मनोज जरांगे पाटील यांचे नवीन स्टेटमेंट त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व काही सांगितले आहे, ते आम्ही तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगा. नवीन असाल तर तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र news या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मनोज जरांगे पाटील म्हणतात.
असले धंदे हे करणाऱ्याला तर मोजतच नाही मी. पुढं जेवणातून औषध घाल, पुढं गाडीने ऍक्सिडेंट करून आण, यांच्यात तर पाठ पुरायला मी खंबीर आहे आणि खमक्या पण. मला वाचवा, दादाच्या पायावर लोटांगण घेतो दादा. अजित पवार देऊ त्या अजित पवाराच्या हा या पापात सहभागी व्हायला लागला अजित पवार की आमच्या गरीबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार. हेच फडणवीस साहेबाकडे म्हणला म्हणजे अजित पवार ताकद वापरतात. हो वापरीत ना भलकाव करत चौकीशीला कस काय एवढा मोठं घटना घडून आणतोय? लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देतंय. हेच फडणवीस साहेबाला सुद्धा बोलला, देवेंद्र फडणवीसाला सुद्धा, त्याला याच्यातून टाळला टाळला चौकशीतून. तुम्ही असे लोक सोडणार? संतोष भाईच्या हत्याकांडातून खून केला संतोष भाईचा, त्याच्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं. तस बापू आंधळ्याच्या प्रकरणामध्ये, या सगळ्या प्रकरणामध्ये शेकडोमध्ये तुम्ही सोडून देणार. आणि आज माझा घाटपाताचा विषय केलाय, त्याची स्टाईलच काम करायची, ती त्यांचे ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायची, अशी त्याची पद्धत आहे. आणि मग त्यांचे बेट्या मुंड्या तुम्हाला लागलाय ना आता, एवढा ध्यानात ठेव. तुला जरी अजित पवारांनी याच्यातून टाळला असन, क्लीन चिट दिली असन, तुला देवेंद्र फडणवीसांनी सूट दिली असन, तू लई वाईट कामं केलेली असती घटना. आणि सत्य आहे की माझा घातपात धनंजय मुंडेंनी भरून आणला होता, परंतु मी सतर्क सावध जातवान मराठा आहे, त्याच्यामुळं त्याच्यात एवढी हिंमत नाहीये की मला तो मारू शकल, कारण मी मरायला एवढा सस्ता नाहीये. मी सगळ्याचे पाठपुरा येणार आहे आणि असले करणार आहे तर मोजतच नाही. पुढं जेवणातून औषध घाल, पुढं गाडीनं ऍक्सिडेंट करून आण, यांच्यात तर पाठपुरायला आम्ही खंबीर आहे आणि खमक्या पण. मला वाचवा, दादाच्या पायावर लोटांगण घेतो दादा. अजित पवार आहे देऊ त्या अजित पवाराच्या हा या पापात सहभागी व्हायला लागला अजित पवार की आमच्या गरीबाच्या लेकराचा घातपात करणार आणि त्याला सोडवण्यासाठी अजित पवार ताकद वापरणार. हेच फडणवीस साहेबाकडे म्हणला म्हणजे अजित पवार ताकद वापरतात. हो वापरीत ना भरकाव करत चौकीशीला कस काय एवढा मोठं घटना घडून आणतोय? लहान घटना नाहीये घातपाताची माझ्या, आणि सरकार त्याला क्लीन चिट देतंय. हेच फडणवीस साहेबाला सुद्धा बोलला, देवेंद्र फडणवीसाला सुद्धा, त्याला याच्यातून टाळला टाळला चौकशीतून. तुम्ही असे लोक सोडणार? संतोष भायाच्या हत्याकांडातून खून केला संतोष भायाचा, त्याच्यातून तुम्ही सोडलं. महादेव मुंडेच्या प्रकरणातून तुम्ही सोडलं. तस बापू आंधळ्याच्या प्रकरणात, मग सगळ्या प्रकरणामध्ये शेकडोमध्ये तुम्ही सोडून देणार. आणि आज माझा घाटपाताचा विषय केलाय, त्याची स्टाईलच काम करायची, ती त्यांचे ज्याचा खून करायचा त्याच्या जवळचे लोक वापरायचे, अशी त्याची पद्धत आहे. आणि मग त्यांचे भेट्या मुंड्या तुम्हाला लागलाय ना आता, एवढा ध्यानात ठेव. तुला जरी अजित पवारांनी याच्यातून टाळला असन, क्लीन चिट दिली असन, तुला देवेंद्र फडणवीसांनी सूट दिली असन, तू लय वाईट कामं केलेलं आहेस, तू ध्यानात ठेव एवढं, तू लय वाईट कामं केलेलं आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्याला याच्यातून 100% टाळलं, चौकशीतून 100% क्लीन चिट दिली.
कारण 10-12 दिवस फरार होता तो धनंजय मुंढे. तो नेत्याला भेटून हेच कामं करत होता. तिकडे जाऊन त्या मेंदुऱ्याला भेटन, त्याच्या पाया चाटन, त्याच्या पायावर लोडन. या घटनेपासून वाचण्यापासून कारण सांगतो मी त्याचं. कारण जो बीडचा खान का कोण धरलाय, ते दोन जे आरोपी अटक आहेत त्यातले एका आरोपीला 3 वाजता बोललेला आहे, तिसरा पारा आहे सायंकाळी 3:30 3 वाजता. त्याच्यानंतर हेच फाटफाट धरलेले. त्याच्यातल्या दुसऱ्या आरोपीला धन्या मुंड्या स्वतः बोलतोय 11:45ला रात्री. एवढे मोठे काय मग पुरावे असून सुद्धा तुम्ही चौकशीला बोलीत नाही. यांची बैठक रेस्ट हाऊसवर झाली या दोन आरोपीची, बीडचा ती एक तिसरा आरोपी आणि धन्या मुंडे यांची जर रेस्ट हाऊसला बैठक झाली, तुम्ही टावर लोकेशन घेतले नाही का त्यांचे? घेतले नाही का तुम्ही? मग हे जाणून बुजून अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून क्लीन चिट द्यायला लागलेत, हे त्याला सोडून द्यायला लागलेत. मागणी त्याची सुद्धा तशी की मला एवढ्या वेळेच्यातून टाळा, 100% देव घातपाताच्या मॅटरमध्ये, म्हणून चौकशीला आलेलं नाहीये. म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास उडाला. आम्हाला तुमचं संरक्षण नको, तुमचं संरक्षण काढून घ्या. उद्या किंवा परवा सकाळी आम्ही SP ला अर्ज देणार आहेत. तुमचा एकही पोलीस आम्हाला नको, तुमचे पुरे काढून घ्या. काही गरज नाही. मोकळं मैदान पाहिजे ना तुम्हाला मला मारायला. आरोपी सोडायला कोण येते धरलेले वकील, ते सुटल्यावरती त्यांना मारायला मोकळं पटांगण पाहिजे ना. पोलीस कशाला पाहिजेत? आणखीन त्या धरल्याची दुसरी टोळी असेल तर तिला मारायला मोकळं रणांगण पाहिजे. आम्ही क्षत्रिय मराठी आहेत, ओरिजिनल ओरिजिनल. त्या किती एवढा टोळीदार माझा संरक्षण करायला मी खंबीर आहे आणि माझा मराठा समाज सुद्धा संरक्षण करायला माझं खंबीर आहे. तुमचा पोलीस एकही नको फडणवीस साहेब, ते पुरे काढून घ्या, एक बी नाही पाहिजे मला. मी उद्या किंवा परवा अर्ज करायला लागलो, तुमचा एकही पोलीस नाही पाहिजे आम्हाला, अजिबात नाही पाहिजे. आम्ही आमचं बघतो काय करायचं ते. पण फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगतो, अजित पवार तुम्हाला सुद्धा सांगतोय, तुम्ही इतकं वाईट कामं करायला लागलात, या पापात सहभागी होऊन तुम्ही त्याला वाचवून याचे परिणाम मी 2029ला इतकं वाईट भोगायला लावणार आहे आणि मधल्या काळात सुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार आहे. फक्त मराठ्यांनी शांत यांचं संरक्षण मला नको, हे मी काढून टाकायला लावणार आहे उद्या परवा. मोकळं मैदान ठेवायचं, बघू कोण कोण अंगावर येतंय, कोणाचे किती दम आहे ना, बघूयात.
या सर्व घडामोडीवर आपला काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र news या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.